आणि काही ठिकाणच्या जाहीर सभा ज्या आयोजित केल्या होत्या त्या शेवटची सभा तुम्हा लोकांची होती महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ज्यांचं काम अतिशय उत्तम आहे असे उमेदवार बाळासाहेब पाटील यांच्यासाठी ही सभा होती माझा दौरा आता पुण्यापासून सुरू झाला पुण्याच्या नंतर मी इतर करंजीला आलो आणि इतर करंजीला सभा चालू असताना एकदम अतिवृष्टी झाली त्या पावसामध्ये लोकांना बसणं अशक्य होतं तरी घर पावसामध्ये मी माझे विचार सांगण्याच्यासाठी माईकच्या समोर उभा राहिलो माझं फारसे कुंचाच भाषण झालं आणि फाऊस आणखी वाढला आणि त्यामुळे साहजिकच ती सभा पूर्ण करता आली नाही एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी इतर करंजीला माझा कार्यक्रम एकंदर दीड तासाचा होता आणि अतिवृष्टी त्याला मला थांबावं माझे सगळे कफे उल झाले होते आणि एका ठिकाणी जाऊन कफे बदलून पाऊस कधी थांबतोय याची वाट बघत मी आणि माझे सहकारी थांबले होते आणि पाऊस कमी नंतर पुढच्या कार्यक्रमाला आम्ही निघालो आणि पुढचा कार्यक्रम はーラスカカナサクシシンビブシュウシャカニホサンシシシサワヒカナサシオジヘイカニシャチカニホサンシンウシュウシュウシュウシュウシュシュウシュウシュウシュウシュウシュウシュウシュウシュウシュシュウシュウシュ त्या सगळ्यांना पोचण्याच्यासाठी मला जरी उशीर झाला तरी सुद्धा हजारांच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी वसून होते आणि त्यामुळे साधिकच सा। मला बघायची संधी मिळाली परंतु मला घाईनं तुमच्या सगळेला येण्याच्या संबंधी मनापासूनची इच्छा होती आणि त्यामुळं तिचं भाषण मी अवृत्त घेतलं तोपर्यंत सहा वाजून गेले होते साडेसहाच्या सहाच्या नंतर हेलिकॉप्टर त्याचा वापर करणं शक्य होत नाही त्यामुळे मला हेलिकॉप्टर सोडून द्यावं लागलं आणि तिथून गाडीनं तुमच्या फ्र येण्याचा कार्यक्रम तयार करावा लागला रस्त्यामध्ये आणखी एक सभा ही फुली केली आणि ती करून मी असता तुमच्या सगळीच्या रस्त्यावर हो आहे आत्ता मी प्रत्यक्ष झालीच आहे आत्ताच कोल्हापूर शहर सोडलं हो आणि कोल्हापूरच्या हो फुलं मी हो थोडा आलेली आहे त्यामुळं मला खात्री वाटत नाही मी वेळेस तिथं पोचल करणे ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे गेले दहा वर्ष मधली असं काही काळ सोडलं तर या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्राच्या हातामध्ये マーダスカタカルバレー。アニアニハイエンシャカルケンジサイエドカシャファッンスローネールバリエサイエイドカカシェフネファスローネファッシンスローネファショーネファッションスロファンんわてわとんのフスルーネファッションーネフションーネファッショーネフースファシーフスーネー आपण आपली भूमिका मांडतो नवीन दिशा द्यायचा प्रयत्न करतो आणि लोकांना बरोबर घेऊन एकंदर परिवर्तन कसं करता येईल आणि लोकांचे प्रश्न त्यानंतर सोडवण्याच्यासाठी यंत्रणा कशी उभी करता येईल हा विचार आपण कर माझ्या मनामध्ये किंवा सगळ्यांच्यासोबत बोलण्याचा आहे आज समाजवादना एक गोष्ट सांगितली जाते की आम्ही महिलांच्यासाठी काहीतरी वेगळं करतो आहे आणि म्हणून बहीण नावाची एक योजना जी मध्य प्रदेश सरकारने त्या ठिकाणी सुरू केली होती ती आम्ही महाराष्ट्रात सुरू करण्याचा निकाल घेता हे भाजपच्या नेतृत्वाच्याकडून सतत सांगितले जाते आज या महिलेच्यासाठी पंधराशे रुपये दिले जातील हे सत्ताधाऱ्यांच्याकडनं जाहीर केलं गेलं काही लोकांना काही महिलांना पैसे मिळाले असतील पण अनेक ठिकाणी महिलांशी संवाद साधल्याच्या या दाजी बहिण या योजनेच्या संबंधीचं समाधान त्यांच्यामध्ये दिसत नाही मी विचार विचारणा केली की तुमची या संबंधीची तक्रार काय त्यांचं उत्तर असं होतं की पंधराशे रुपये देणं ठीक आहे पण खराब प्रश्न अमा भागिनींचा आमच्या संरक्षणाचा आहे महाराष्ट्रामध्ये थे थे। थे थे। ते दोन तीन वर्षाचे आकडे वगैरे किंवा सतरा वर्षाचे आकडे वगैरे तर अत्याचार झालेल्या महिलांची संख्या ह्या फार मोठी आहे आणि तो आकडा इतका मोठा आहे तर प्रॅक्टिकली दर तासाला काही ना काहीतरी अत्याचाराच्या संबंधीच्या तक्रारी महिलांच्या संदर्भात येत आणि हे जर चित्र असेल तर तुमची लाडकी बहीण म्हणून देण्यात काय असतंय एका बाजूने लाडकी बहीण म्हणायचं पंधराशे रुपये हाताळून द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने अत्याचार जे इतके आखडे वाढत आहेत त्याच्यासंबंधी काही उपाययोजना करायचे आणखीन एक प्रश्न गंभीर असा आहे की अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये अनेक मुली आणि स्त्रिया ह्या कुठे गेल्यात याचा फटका लागत नाही त्यासंबंधीच्या घटक्या ना कुटुंबियांनी तक्रारी केल्यानंतरसुद्धा त्याचा के शोध होत नाही आणि एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूने किडनॅपिंग फळून येणं या प्रकारचे चित्र दिसतात म्हणजे दो दोन्ही बाजूनी आज आमच्या बहिणी आमच्या मुली महाराष्ट्रामध्ये अडचणी येतात आणि बहिणींच्या संरक्षणासाठी जी थो स्वामी टाकायला पाहिजे ती जर साखळी दिली नसेल तर अशांच्या हातामध्ये राज्याची सत्ता देणं हे अजिबात योग्य नाही आहे आणि म्हणून या प्रश्नाच्या संदर्भात जो कार्यक्रम आज सत्ताधारी माजी पाहतात त्याच्यासंबंधी आमच्या बहिणींची फायची असतं नाही आहे दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे शेतकरी आत्महत्या आज शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याच्या तक्रारी ऐकायला मिळतात आणि दुर्दयानं सगळ्यात जास्त आत्महत्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये होतो आणि त्याचं खोलात गेलो ミスサ、ヨウソイジヤウデイ、アスタシアイカグエサネキリ、セセグリメサネキル、カウネサウデンゲシ、デニアスサシアキリ、セサバイコラメサウ、ウィンシャルサバイデイだ。キツジャンノウデニアスサシアカキリ、キネウセデイだ。キャミ、カフサツフィギソウ、アンシャカフサツフィギソウ、アンシャカフサツフィギソウ、 Nyī faculty 경찰 Kathā uoticality, lāṅketā Kathā k resolubhi jσω Hey vækannu hora apir ut environments anī tōnyai satata eg mumi Nike bhè Background Khrageie lāṅketā yaqqāma nī juwe sakaona manyi mālaba mahāya sat remembering sat cream qaiti नवीन कर्ज माझ्या नवऱ्याला मिळणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे इच्छा नसताना खाजगी सावकाराकडे जावं लागलं त्याच्याकडे कर्ज घेतलं पुन्हा फीक घेतलं आणि दुर्दैवानं त्याविषयीसुद्धा वर्षीसुद्धा सोन्यासारखं आलेलं फीक त्याचा काही रोग खोला आणि त्यामुळे उद्धस्त सुधा या दोन फिकांचं कर्जाचं उदक माझ्या नवद्याचा धोका होतं आणि काही दिवसांनी वसुलीचा सा तक्रार सावकाराने लावला बँकेची नोटीस आली आणि एक दिवशी सावकाराने घराची भांडी बाहेर काढली ही स्थिती माझ्या नवऱ्याला मा अजिबात पसंत पडली नाही एक दिवशीचा उत्साह आणि बाजारात जाऊन हिंदी व्यावसायिक विषाण औषध आहे त्याची वासकी घेतली घटाहता फायला आणि काही मिनिटातच त्यांनी आपले काम सोडले हे सगळे झालं केवळ हाताचं सोन्यासारखं फीक गेलं त्यामुळे त्यांना जीव द्यावा लागला आज याचा कुठलाही विचार केला पाहिजे माझ्या हातामध्ये देशाचा शेतीचं काम करायचा अधिकार जबाबदारी होती तेव्हा अशा तक्रारी आल्या आणि त्यावेळेला अनेक महत्त्वाचा निकाल घेतला आणि तो निकाल म्हणजे शेतकऱ्याच्या धोक्याचं कर्ज कसं कमी करता येईल मध्यंतरी केंद्र सरकारने आपल्या देशामध्ये काही धनिक लोक उद्योजक उद्योगपती जेव्हा फार मोठे जवळपास सोळा हजार कोटी या कर्जाची रक्कम माफ केल्याचं वाचनामध्ये आलं उद्योजकांचे उद्योगपतींचे असे काही हजार कृती माफ केले जातात आणि हजार दोन हजार कृती शेतकऱ्याच्या सा निसर्गाची साथ नसल्यामुळं थकले तर त्याच्यासाठी सक्तीची वसुली केली जाते आणि ते सहन न होणारे जे गुढे असतील ते आत्महत्येच्या रस्त्याचा धाव घेतात आणि दुर्दैवानं हे चित्र महाराष्ट्रात घडलं आहे ती शिल्प आज शिक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रात प्रगती चालली आहे अनेक ठिकाणी कॉलेजेस चालली उत्तम शाळा चालू केल्या मुलं शिकतात पदवीधर होतात पण पदवीधर झाल्यानंतर असं नोकरी कुठं मिळते काम कुठं मिळतं आणि हे काम जर मिळालं नाही तर या तरुण फिरीच्यामध्ये एक प्रकारचं नैराश्य असं हे आपल्याला बघायला मिळतं आणि निरा झालेली तरुण फिरी ही देशाच्या दृष्टीनं फार चांगलंच दिसतं नाही आहे आणि म्हणून आम्ही असा विचार आहे की या बेरोजगार तरुणांना एक तीन चार हजार रुपयाचा अर्थ झालं नोकरी लागे पण द्यावं आणि त्यासाठी न्यायाशा याच्यातून त्याला मुक्त करावं असे काही कार्यक्रम आम्ही असा हातात घ्यायचा निर्णय घेतो आणि हे निर्णय कृतीमध्ये आणायचे असतील तर या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला अधिकार द्यायला पाहिजे तो अधिकार तुमच्या मताच्या रूपाने तुम्ही तुमचं जे मत आहे ते आम्ही सांगतो त्या कार्यक्रमाच्या बजावण्यासाठी ज्यांचा निर्णय घेतला आम्ही सांगतो की संस्था बँक आणि असे जो काही भाग असतील त्यांना आपण सत्य देण्याचा मार्ग जर खुला केला तर हे प्रश्न सोडवणं स शक्य होणार आहे पण हे करायचं असेल

पण सुतारी वाजवणारा माणूस हे तिथं लक्षात ठेवून त्याच्या समर्थचं वचन तुम्ही बांधलं ते वचन राबल्याच्या नंतर तुमचं मत आम्हाला मिळेल आणि अशा प्रकारे बहुमताची मतं तुचारीला किंवा तुटारी फुटणाऱ्या माणसाला ही जर मिळाली तर हे जे उमेदवार आहेत ती ते यशस्वी होती आणि त्यासाठीच बाळासाहेब यांची उमेदवारी या ठिकाणी दिली आहे त्यांना विजयी करा हे आवाहन मी आज या ठिकाणी मानतो बाळासाहेब फाटील महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करते महाराष्ट्रामध्ये काही काळासाठी सरकार मंत्रीभराची जबाबदारी त्यांच्यासोपत येते आणि ते काम अतिशय प्रामाणिकपणाने स्वच्छ कारवाने त्यांनी केलं आणि या क्षेत्राला एक नवीन दिशा देणं हे काम त्यांच्याकडून झालं आज त्यांचा एक लौकिक स्वच्छ चारित्र संपन्न अशा प्रकारचा नेता म्हणून ते आहे आणि त्यामुळे अशा नेत्याला मोठ्या मताने विजय करणं मी खात्री आपल्याला देऊ इच्छितो तुमच्या प्रश्नाची सहलूप तर होईल पण त्यामुळं एका चांगल्या व्यक्तीच्याकडून तुम्ही आपली सेवा करून घेता एकंदर परिवर्तनाची गरज आहे त्याची पूर्तता करून घेता अशा प्रकारचा निष्कर्ष निष्कर्ष हा तुमच्या या निर्णयाच्या संबंधी लोक करते आणि म्हणून अशा त्या दिन्न नेत्याला आपण संधी ही दिली पाहिजे आपल्या मतदारसंघामध्ये सह्याद्री साखर करताना महाराष्ट्रात अनेक कारखाने आहेत पण सगळ्यात उत्कृष्ट करताना उत्तम व्यवहार करणारा कोणता याची नामा सह्याद्री करताना इथे उल्लेख त्या कारखाने करावं लागतो あたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちちは、私ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私 ガチマーガさんで、うなえだ、エグスティナ、カマーガー、アジェンシー、サンフェスの,のサシ、アカンダムソフェスのカネタスト、ヒシシシ、サイフェンスのサシ、シュミシャルハザード、ヒシシシュミシュキャスト、アニマジェ、バシャニチンヤシカリ、ソフュシシュ。ウィアフェスアサランシー、エカブシュウルワシンオフ。 की मला आज तुमच्याकडून त्या ठिकाणी तुमच्यासमोर बोलायचं होतं तो कार्यक्रम ठरला त्याप्रमाणे मी बाहेर पडलो परंतु अतिवृष्टी ही काही तुमच्या आणि माझ्या हातात नाही अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं माझे सगळे कार्यक्रम हे थोडेसे मिळाले त्याच्या वेळा चुकल्या त्यामुळेच मी या ठिकाणी योग्य येऊ शकलो नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये निवडणुकीच्या सभा ह्या किती रात्री अकरा बारा एक दोन पण चालल्या आहे तरीसुद्धा परवानगी होती पण आता निवडणूक आयोगाने दहाच्या नंतर रात्री सभा घेता येत नाही अशा प्रकारचा नियम केला आहे आणि त्यामुळं दहाच्या नंतर आता सभा घेणं आणि तुमच्याशी बोलणं माझी इच्छा असून सुद्धा मला शक्य नाही आणि त्याबद्दल तुम्ही इथे थांबल्या तुम्हाला याच झाल्या त्याबद्दल मी दिल्ली व्यक्त करतो आणि पुन्हा ज्यावेळी कधी संधी नाही त्यावेळी मी येईन तुमच्याशी बनेन निवडणुका असं असता नसतो तुमच्याशी सुशवाद येईल कारण गेल्या अनेक वर्षापासून मी आणि आमच्या विचारधारलेला तेव्हा लोकांची मदत तेव्हा लोकांचं प्रोत्साहन हे सतत मिळतं आहे आणि त्यामुळं आम्हाची माझी ही नैतिक जबाबदारी आहे की तुमच्याशी सुशाव ठेवायचं आणि ती जबाबदारीने पाहिजे हीच खात्री आत्ता या ठिकाणी देतो पुन्हा एकदा देवडी लक्ष करतो आणि अवसाळ सगळ्यांची वा घेतो